पंढरपूरची आषाढी वारी म्हणजे महाराष्ट्राच्या श्रद्धेचा महापर्व. ज्ञानोबा तुकारामच्या गजरात लाखो Warkari विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपुरात दाखल होतात. या दिवशी लाखो भक्तांसोबत राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा विठोबाच्या चरणी नतमस्तक होतात. पहाटेच्या पवित्र वातावरणात मंदिरात शासकीय महापूजा पार पडते. यंदा ही पूजा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते पार पडली. त्यांनी आपल्या कुटुंबासह विठोबाची पूजा करत अनेक दशकांपासून चालत आलेल्या या परंपरेला मान दिला. पण प्रश्न असा आहे की मुख्यमंत्र्यांना विठ्ठलाची पूजा करण्याचा मान कधीपासून मिळू लागला? ही परंपरा नेमकी कधीपासून सुरू झाली? यामागचा रंजक इतिहास आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर एकेकाळी श्री क्षेत्र पंढरपूर हे विजापूरच्या आदिलशाही राज्यात होतं. त्यानंतर पेशव्यांच्या काळात थोरले बाजीराव पेशवे पंढरपुरात दर्शनासाठी आले होते, याचे उल्लेख आढळून येतात. तेव्हा पेशव्यांनी या मंदिराच्या देखभालीसाठी देवस्थान समिती नेमली होती. दुसरे बाजीराव तर महिनाभर पंढरपुरात राहून सेवा करायचे. त्याकाळी आषाढी वारीच्या वेळी पांडुरंगाची पूजा या देवस्थान समितीचे सदस्यच करायचे. त्यानंतर अठराशे एकोणचाळीस मध्ये ही पूजा करण्याचा मान सातारच्या गादीकडे होता. ब्रिटिश सरकारच्या काळात हिंदू मंत्री आणि कलेक्टर यांना पंढरपूरमध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी शासकीय पूजेचा मान दिला जायचा. त्या काळात या पूजेसाठी ब्रिटिश सरकारकडनं वार्षिक दोन हजार रुपये अनुदान दिलं जायचं. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा विठ्ठलाची शासकीय पूजा सुरूच राहिली. नव्या लोकशाही सरकारने ही परंपरा चालू ठेवली. एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्य स्थापन झाल्यानंतरही या पूजेचे स्वरूप अधिक औपचारिक झालं. महसूल मंत्री राजाराम बापू पाटील यांनी ही पद्धत पुढे नेत ब्रिटिशांचे दोन हजाराचं अनुदान वीस हजार केलं. पण अजूनही मुख्यमंत्र्यांनी विठ्ठलाची पूजा करण्याची पद्धत सुरू झाली नव्हती. पण अखेर एकोणीसशे त्रेसष्ट पासून ही परंपरा सुरू झाली. त्या विठ्ठलाची पूजा करण्याचा पहिला मान मिळवणारे मुख्यमंत्री होते मारोतराव कन्नमवार. Vithal Mandir समितीच्या नोंदीनुसार पहिल्यांदाच एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये कन्नमवार यांना महापूजेचा सन्मान मिळाला होता. पुढच्या काळात शासकीय महापूजेत अनेकदा अडथळे आले किंवा या पूजेत खंड पडला. त्याचं झालं असं की एकोणीसशे सत्तर मध्ये समाजवादी लोकांनी निधर्मी राज्यात पूजा अर्चा करणं योग्य नाही असं म्हणत आंदोलन केलं. त्यामुळे एकोणीसशे एकाहत्तर साली शासकीय पूजा झालीच नाही. त्यानंतर पुढच्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे बहात्तर रोजी महाराष्ट्रात भीषण दुष्काळ पडला. शेतकरी हवालदिल झाले. जवळ पैसा नसल्याने आपली शेती, गुरंढोरं आणि गाव सोडून ते शहराकडे जाऊ लागले. त्याचवेळी वारकऱ्यांमध्ये ही भावना बळावली की सरकारने पूजा बंद केली त्यामुळे विठ्ठल कोपला आणि महाराष्ट्रात दुष्काळ पडला. अखेर वारकऱ्यांनीच पुढाकार घेत ही बंद पडलेली पूजा सुरू करावी यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्याकडे मागणी केली. अखेर राज्य शासनाने Vithal Mandir आपल्या ताब्यात घेतलं आणि या संदर्भात एक पंढरपूर टेम्पल ॲक्ट एकोणीसशे त्र्याहत्तर नावाचा कायदा पारित केला. या कायद्याने वंशपरंपरागत पुजारी संघटनेचे सर्व धार्मिक आणि आर्थिक अधिकार सरकारकडे हस्तांतरित झाले. त्यानंतर याच कायद्याच्या माध्यमातून मंदिराचा कारभार चालवला जाऊ लागला. त्यानंतर खऱ्या अर्थाने एकोणीसशे त्र्याहत्तर पासूनच विठ्ठलाची शासकीय पूजा करण्याचा मान मुख्यमंत्र्यांना मिळाला.
आणि यानंतर सर्व मुख्यमंत्र्यांनी ही परंपरा नियमितपणे पाळली. पण पुढे एक वेगळीच परिस्थिती निर्माण झाली. बॅरिस्टर अंतुले यांच्या रूपाने राज्याला मुस्लिम मुख्यमंत्री मिळाला, पण मुस्लिम समाजातल्या व्यक्तीकडून विठ्ठलाची महापूजा कशी करायची हा प्रश्न त्यावेळी निर्माण झाला. तेव्हा अंतुले यांच्याऐवजी त्या काळच्या महसूल मंत्री रजनी पाटील यांच्या हस्ते विठ्ठलाची शासकीय महापूजा पार पडली. त्यानंतर पुढे एकोणीसशे पंच्याण्णवला राज्यामध्ये युतीचं सरकार आलं. मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले आणि विठ्ठल पूजेच्या सोहळ्यात थोडे बदल झाले. यापूर्वी मुख्यमंत्रीच आषाढी आणि कार्तिकी दोन्ही एकादशीला पूजा करायचे, पण जोशी सरकारने ठरवलं की आषाढी एकादशीची पूजा मुख्यमंत्री करतील आणि कार्तिकी एकादशीची पूजा उपमुख्यमंत्री करतील. याच काळात उपमुख्यमंत्री म्हणून गोपीनाथ मुंडे हे नियुक्त झाले होते. त्यामुळे त्याच वर्षी त्यांना कार्तिकी एकादशीचा शासकीय महापूजा करण्याचा सन्मान देण्यात आला. विशेष बाब म्हणजे ते विठ्ठल रुक्मिणी यांच्या शासकीय पूजेचे पहिले उपमुख्यमंत्री ठरले. तर सध्याच्या घडीला महाराष्ट्रात राजकीय इतिहासात Devendra Fadnavis हे असे एकमेव मंत्री आहेत की ज्यांना आषाढी आणि कार्तिकी या दोन्ही एकादशीला विठ्ठलाची पूजा करण्याचा मान मिळाला आहे. एकूणच पंढरपूरची वारी, विठ्ठलाची पूजा आणि यामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्याचा सहभाग या सगळ्यांचा संगम हे महाराष्ट्राच्या जनमानसातील श्रद्धेचं प्रतीक आहे. वर्षानुवर्षे लाखो Warkari विठ्ठलाच्या दर्शनासाठी चालत येतात आणि त्याच भावनेनं राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा नतमस्तक होतात. राजकीय पदाची उंची कितीही असली तरी विठ्ठलाच्या समोर सगळे समानच असतात, हीच भावना या शासकीय पूजेमागे आहे. एकोणीसशे त्रेसष्ट पासून सुरू झालेली ही परंपरा एकोणीसशे त्र्याहत्तर पासून अधिक औपचारिक झाली. या परंपरेत अनेकदा अडथळे आले, कधीकधी प्रश्न निर्माण झाले, पण वारकऱ्यांची श्रद्धा आणि समाजातील एकात्मतेची भावना यामुळे ही पूजा पुन्हा पुन्हा प्रस्थापित झाली. आज या पूजेला केवळ धार्मिक महत्त्व नाही, तर ती राज्याच्या सांस्कृतिक जडणघडणीचा एक अविभाज्य भाग झाली आहे. ही परंपरा पुढेही अशा श्रद्धा, एकात्मता आणि भक्तिभावाने जपली जावी हीच विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.